आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी आंगणेवाडीतील भराडी देवीचं दर्शन घेतलं. लोकसभा निवडणुकीत देवी तुझं दान आमच्या पदरात पडू दे असं साकडं यावेळी देवीला घातलं.
देवीकडे नतमस्तक होण्यासाठी जेव्हा येतो त्यावेळेला हेच साकडं घालतो की या सिंधुदुर्गातली ही फार महत्त्वाचं स्थान आहे, श्रद्धास्थान आहे आणि जे काय सगळं सुख समृद्धी शांती ही कोकणवासियांना मिळू देत आणि त्यांच्या आयुष्यात चांगली भरभराट होऊ देत असं मी नेहमी साकडं देवीकडे घालतो. त्याचबरोबर माझ्या कुटुंबावरती, माझ्या पक्षावरती तुझी कृपा अशीच राहू देत. आतापर्यंत या कोकणाने मला, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पक्षाला भरभरून दिलं, हे देवीचं दान असं भरभरून आम्हाला मिळू दे अशी प्रार्थना देवीकडे केलेली आहे.
लोकसभेची निवडणूक जवळ आहे, त्या अनुषंगाने काय तुम्ही साकडं
मी एका शब्दात सांगितलं, देवीचं दान आमच्या पदरात पडू देत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.